अंबाजोगाई शहर पोलिसांची भीती घरफोडी करणाऱ्या चोरट्यांना का वाटत नाही, असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांना पडतो आहे. त्याला कारणही तसेच आहे. दोनच दिवसापूर्वी दोन घटना चोरीच्या घडल्या आहेत. चक्क पोलिसांच्या घरातच चोरट्यांनी चोरी केल्याचे आता उघडकीस आले आहे. यात चार ते साडेचार लाख रुपयाचा ऐवज लंपास केला. ही घटना एकोणीस ते वीस जुलैच्या पहाटे घडली. चोरट्यांनी पोलिसांच्या घरासह त्या इमारतीमध्ये राहणाऱ्या भाडेकरू तुकाराम फड यांचेही घर फोडले आहे. बर्दापूर पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस कर्मचारी सुनील फड मगरवाडी रस्त्यालगत असणाऱ्या सह्याद्रीनगर भागात राहतात. ते पत्नीसमवेत बाहेरगावी गेले होते. ही नामी संधी साधत चोरट्यांनी त्यांच्या घरावर हात साफ केला. अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात अज्ञात तीन चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास फौजदार आनंद शिंदे करत आहेत. दुसरी चोरीची घटना समोर आली आहे. माजी नगराध्यक्ष मोदी यांच्या शाळेच्या पाठीमागच्या बाजूने एक रस्ता जातो. याच रस्त्यावरून रात्रीच्या वेळी आठ ते दहा जण येताना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहेत. त्यानंतर ट्रक येताच आडबाजूला जातात. त्यानंतर रिंग रोड लगत असणाऱ्या बिअर बारमध्ये घुसून चोरी करून निघून जातात. अशा नोंद नसलेल्या अनेक चोरीच्या घटना अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडत आहेत. चोरट्यांना पोलिसाची भीती वाटावी एवढी तरी जनतेने अपेक्षा पोलिसाकडून ठेवली तर चूक काय? मात्र तसे होताना सध्या तरी दिसत नाही. पोलीस निरीक्षक जोगदंड साहेब, आता यापुढे तरी उघडा डोळे बघा नीट अशी म्हणण्याची अंबाजोगाई शहरातील जनतेवर पाळी आली की काय, असेही जनतेतून चर्चा ऐकवास मिळत आहे.